नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? प्रतिबिंब रोज नवे भासे, माझेच मला हे आवडे एकांती, रूप नित्य नवे साजेसे, मीच माझी सखी जाहले. माझ्याच प्रतिबिंब कवितेतील काही ओळी आहेत. या एकांतात स्वतःबरोबरच काही काळ घालवल्यावर आपणच आपले सगळ्यात चांगले मित्र मैत्रीण होऊ जातो. रोज नव्याने आपण स्वतःला सापडत जातो. माणूस समूहप्रिय आहे, त्याला एकट्याला राहायला आवडत नाही. त्याला संपूर्णपणे व्यक्त होण्यासाठी कोणीतरी हक्काचा लागतंच. अशी वाक्य आपण अनेकदा यापूर्वी वाचली आहेत. खरंय, एकटेपणा कोणालाच आवडत नाही. आपण कोणाला तरी हवं असणं, आपल्याला कोणीतरी हवं असणं, आपलं कुटुंब, आपला समाज या अगदी नैसर्गिक गरजा आहेत माणसाचा. पण एकटेपणा अगदी एकांत या दोन सर्वस्वी वेगळ्या गोष्टी आहेत. एकटेपणा हा परिस्थितीने स्वभावानुसार लाभलेला असतो, तो स्वीकारायला नसतो. पण एकांत हा स्वेच्छेने आनंदाने स्वीकारलेला असतो. आपण एका चाकोरीबद्दल जीवनाचा भाग असणारी माणसं जन्म, शिक्षण, कुटुंब, नोकरी, व्यवसाय, पैशाची बचत, स्वतःचं घर, मूल बाळ, त्यांचे शिक्षण, लग्न, नोकरी हे चक्र अव्याहत चालून असतं. या सगळ्या राम रगड्यात किती जणांना खरंच स्वतःसाठी स्वतःशी संवाद साधायला वेळ मिळतो? खरंच मी मला माझ्याच पुरतं असा दिवसातला थोडा तरी वेळ आपण काढू शकतो? जर उत्तर आहे नाही, आपल्या मनाशी संवाद होतच नाही. आपण या जगरहाटीत स्वतःलाच वेळ देत नाही, स्वतःला पूर्णपणे आपण ओळखत नाही. अगदी वेदांमध्येही मनाचा अभ्यास केला गेला आहे. शरीर आणि मनाची फारकत झाली तर शरीर आणि मन दोन्हीवर त्याचा वाईट परिणाम होतो. हल्ली अगदी कमी वयातही रक्तदाब, मधुमेह, नैराश्य असे आजार सर्रास दिसून येतात. कित्येक मध्यमवयीन स्त्री पुरुषांमध्ये अनेक रोग एकत्रितपणे नांदत असतात, ते या फारकतीमुळेच. पण आजच्या स्पर्धेत युगात टिकून राहण्याच्या शर्यतीत आणि पैसा सर्वस्व झालेल्या सामाजिक मानसिकतेत ही लक्षात कोण घेतो? एकांत ही अत्यंत सोपी, आनंददायी अशी अवस्था आहे. अगदी घरासाठी 24 तास काम करणारी गृहिणी, नोकरदार, स्त्री, पुरुष, विद्यार्थी, व्यावसायिक, उद्योगपती कोणीही असले तरीही दिवसातील काही वेळ हा एकांतात घालवणं अत्यंत गरजेचे आहे. स्वतःच्या शरीर मनाच्या स्वास्थ्यासाठी, प्रगतीसाठी महत्त्वाचे आहे. स्वतःशी संवाद ही नैसर्गिक गरज आहे.
आपलं मन आपल्याला अगदी योग्य संकेत देत असतं. एखाद्या घटनेबद्दल, एखाद्या व्यक्तीबद्दल चांगले वाईट संकेत आपल्याला मिळत असतात, पण आपण दुर्लक्ष करतो. अहम ब्रह्मास्मी म्हणजे मीच ब्रह्म, ईश्वर तत्व आहे असं आपण फक्त म्हणतो. याचा अर्थ मी सर्व आहे, श्रेष्ठ आहे. पण याचा चुकीचा अर्थ आपण मी माझं बाह्य भौतिक रूप, माझी भौतिक मालमत्ता असा घेतो. आपला अंतर आत्मा म्हणजे मी स्वतःच्या मनाशी नियमितपणे केलेला संवाद, चिंतन, मनन म्हणजे एकांत. हा एकांत मिळवण्यासाठी आणि नको ते विचार टाळण्यासाठी काय करावे ते आता पाहू. नंबर 1, सर्वात प्रथम तुम्ही कोणीही असा फक्त स्वतःसाठी दिवसातील काही वेळ हा तुम्ही संवादासाठी दिलाच पाहिजे. नंबर 2, काही काळ हा फक्त स्वतःबरोबर घालवायला हवा. म्हणजे तुमच्या मनातील नेमके विचार तुम्हाला ओळखता येतात, त्याची वर्गवारी करता येते, नको ते निरुपयोगी विचार काढून टाकता येतात. नंबर 3, मनाचं हाऊसकीपिंग करणे अत्यंत आवश्यक आहे, तेही रोज. मन स्वच्छ निर्मळ ठेवणं यासाठी ध्यानधारणा यासारखा दुसरा सर्वोत्तम उपाय नाही. नंबर 4, एकांतात स्वसंवाद केल्याने मन प्रगतिशील होतं, तुमची योग्य निर्णय घेण्याची क्षमता वाढीस लागते. नंबर 5, नको ते विचार टाळण्यासाठी रोज दैनंदिनी लिहिणे आवश्यक आहे. नको असलेले विचार ओळखता येतात. नंबर 6, एकांतात असताना तुम्ही व्यायाम करू शकता, तुमचा आवडीचा छंद जोपासू शकता, अगदी मुक्त स्वरात गाणी म्हणू शकता. याने तुम्हाला उत्साहित आनंदी वाटू लागतं. नंबर 7, स्वतःचा नेमका शोध घेण्यासाठी, स्वतःला ओळखण्यासाठी एकांत गरजेचा आहे. नंबर 8, स्वतःमधले गुण आणि दोषही तपासण्यासाठी एकांत महत्त्वाचा आहे. मग दोन्हीवर तुम्ही नेमकं काम करू शकता. नंबर 9, आपल्या आयुष्यातील प्रत्येक चांगल्या वाईट कर्मासाठी आपणच जबाबदार असतो. आपल्या आयुष्याची रूपरेषा ते कसं असावं याचा सखोल विचार करण्यासाठी एकांत हवाच. नंबर 10, बौद्ध तंत्रात विपश्यना हा महत्त्वाचा अभ्यास आहे. दिवसाचा काही काळ एकांतात मौन पाळून घालवावा, याने तुमचं संवाद तंत्र सुधारतं. फाफट पसारा न बोलता तुम्हाला नेमकं काय म्हणायचं आहे ते मांडता येतं. नंबर 11, दिवसभराचा थकवा घालवण्यासाठी शरीर मनासाठी एकांतही एक विश्रांतीची पर्वणी आहे. नंबर 12, एकांतामुळे विचाराचा सुनियोजन करता येतं, सकारात्मक विचारांची मनाला सवय लावता येते.
नंबर 13, सातत्याने अभ्यासाने नको ते विचार काढून टाकता येतात. मनात येणाऱ्या विचारांना शिस्त लावता येते. असं म्हणतात की तुम्ही जगाला फसवू शकता पण स्वतःला नाही. एकांतात तुमचं मन तुम्हाला आरसा दाखवतोय. अनेक मोठे उद्योगपती, आध्यात्मिक गुरु, वक्ते, नाट्य, चित्रपट अभिनेते हे तर त्यांच्या कोणत्याही महत्त्वाच्या कार्याआधी मौन पाळताना तुम्ही पाहिले असतील. एकांतात तुमची एकाग्रता वाढते आणि तुम्ही तुमचे 100% तुमच्या कामात देऊ शकता. तर आजपासून दिवसातला थोडा वेळ, अगदी 10 मिनिटे का होईना, पण स्वतःसाठी राखून ठेवा. नको त्या विचारांचा निचरा करण्यासाठी एकांतात स्वतःशी सुसंवाद साधा आणि स्वतःच्या सर्वांगीण प्रगतीसाठी प्रयत्नशील राहा. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि असे छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तवर स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदित रहा. धन्यवाद.